बदलापूर येथे घडलेल्या बलात्कार प्रकरणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
बदलापूर येथील शाळेतील दोन मुलींवर अत्याचार प्रकरणी समाजातून तीव्र पडसाद उमटत आहेत. बदलापूरमधील संबंधित शाळेसमोर सकाळपासून पालकांचं आंदोलन सुरू आहे. राजकीय क्षेत्रातूनही त्यावर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. बदलापूर अत्याचाराची घटना ही एक समाज म्हणून आपल्याला मान खाली घालवायला लावणारी ही गोष्ट आहे. या प्रकरणी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. याचवेळी त्यांनी गुजरातमध्ये बलात्काऱ्यांचे हार तुरे घालून स्वागत केलं जातं, पदयात्रा काढली जाते, याचा परिणाम समाजात कसा होताना दिसणार आहे असा सवाल उपस्थित करत भाजपावर निशाणा साधला आहे. त्या म्हणाल्या, समाजाने आता सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? राज्यकर्ते आणि प्रशासनावर अवलंबून राहून काहीच होणार नाहीये. सध्या जो तीव्र निषेध होतो आहे हा निषेध रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे. या प्रकरणी गृहमंत्र्यांनी राजीनामा तर द्यावा, पण अजून किती दिवस हे चालणार आहे असं त्या म्हणाल्या.
जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा, अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात. 4 वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे. वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर, आज लहान मुलींवर, म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही, महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही, जायचं तरी कुठे? आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल, त्याची नोंद कोणी घेत नाहीये, FIR दाखल करायला एवढा वेळ लावला जातो, 4 दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला. तर आज समाज, पक्ष सोडा, पण समाज कुठे चाललाय? आणि मला एक सांगा, जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय, जेव्हा त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो, त्यांची पदयात्रा काढली जाते, तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसतं? एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे. कारण का वरून समर्थन मिळतंय, मग नेमकं करावं तरी काय? महिलांनी जायचं तरी कुठे?